नमस्कार, मी राणिका स्लिवाल, आपण पाहतायत Digital Ahilyanagar. मुदत उलटूनही मनपाचे अंतिम प्रभाग रचना अद्यापही जाहीर झालेली नाही आणि अशी परिस्थिती पहिल्यांदाच निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख किरण काळे यांनी यावर गंभीर आक्षेप घेत राजकीय हस्तक्षेप होत असल्याची लेखी तक्रार चौदा ऑक्टोबरला निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यांच्या या लेखी तक्रारीची गंभीर दखल आयोगाने घेतली असून ठाकरे शिवसेनेच्या तक्रारीनंतर राज्य निवडणूक आयुक्तांचा नगरविकास विभागाला चांगलाच दणका बसल्याचं पाहायला मिळते. या संदर्भात आता आपल्या बरोबर आहेत शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. सर, आपण केलेल्या लेखी तक्रारीनंतर आणि आयोगाच्या आदेशानंतर राज्य सरकारचे धाबे चांगलेच दणाणल्याचे पाहायला मिळत आहेत. नेमक्या आपण काय मागण्या केल्या होत्या आणि अंतिम रचना जाहीर व्हायला विलंब का होतोय?
काय आहे, मुळामध्ये आपण जर कार्यक्रम सगळा पाहिला तर तीन ते पंधरा सप्टेंबर या काळामध्ये हरकती नागरिकांना नोंदवण्यासाठीचं आवाहन केले आहे. नंतर त्याला सोळा ते बावीस सप्टेंबर सुनावणी घेणं आवश्यक होतं. आपल्या अहिल्यानगरची सुनावणी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्याच कार्यालयात एकोणीस तारखेला पार पडली आणि त्यानंतर तेवीस ते पंचवीस सप्टेंबर या काळामध्ये अंतिम रचना जी आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या आयुक्तांमार्फत नगरविकास विभागाला सादर करायची होती. त्यानंतर सव्वीस ते तीस सप्टेंबर या काळामध्ये नगरविकास विभागानं जी काही रचना खालून वर गेलेली आहे ती फक्त फॉरवर्डिंग, म्हणजे त्यांनी काही बदल करायचा अधिकार त्यांना नाहीये, त्यांनी ती फॉरवर्ड करायची ती राज्य निवडणूक आयोगाला. मात्र प्रत्यक्षामध्ये तेरा तारखेला जी अंतिम मुदत होती निवडणूक आयोगाची ही जाहीर करण्याची, त्या रात्री बारा वाजेपर्यंत कोणतीही रचना जी आहे ती आयोगाने जाहीर केली नाही. आम्ही या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार जी आहे ती चौदा तारखेला सकाळीच केली होती. आम्ही तक्रारीत काही गंभीर मुद्दे जे ते उपस्थित केले होते. आमचं म्हणणं होतं की त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं नगरविकास विभागावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे. दोन, त्या ठिकाणी महापालिकेची आतापर्यंत जी काही राबवलेली प्रक्रिया आहे ती सगळी प्रक्रिया त्या ठिकाणी रद्द केली पाहिजे. प्रभागाची रचनेची प्रक्रिया आहे ती परत नव्यानं सुरू करून त्या बाबतीमध्ये त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. याच्यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नाही या बाबतीत ती दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शत प्रतिशत पारदर्शकता जी आहे हंड्रेड पर्सेंट ती त्या ठिकाणी आणली पाहिजे. मला त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिली पाहिजे की आता निवडणूक आयोगानं मला आज या ठिकाणी पत्र पाठवलं आहे, मला ते ईमेलद्वारे आज मिळालंय. याच्यावर तारीख मात्र चौदा तारखेची सेम डेची आहे, मात्र प्रत्यक्ष पत्र आज मिळालंय. त्यात त्यांनी म्हटलंय की माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांच्या आदेशानं हे पत्र गेले नगर विकास विभागाला आणि त्यात त्यांनी म्हटलंय की हा ही जी काही तक्रार आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेली आहे या संदर्भातील विषयाच्या अनुषंगाने आपण आपला वस्तुस्थिती दर्शक सविस्तर अहवाल हा या कार्यालयास तात्काळ सादर करावा. आता हा अहवाल त्या ठिकाणी त्यांना द्यावा लागेल नगरविकासला आणि त्याच्या बाबतीतली पुढची जी काही प्रक्रिया आहे ती आपल्या समोर येईल.
बरं आता ठाकरे शिवसेनेने मतदार यादी कार्यक्रमावर देखील आक्षेप घेतलाय, नेमकं आपलं काय म्हणणं आहे?
मुळात काय आहे की प्रभाग रचना जाहीर झालेली नसताना मतदार यादीचा कार्यक्रम तुम्ही राबवू कसं शकता? अरे म्हणजे रचनाच नाहीये तुमची, प्रभाग कोणते ठरलेत कसे ठरलेत हेच नागरिकांसमोर तुम्ही नेलेलं नाहीये. असं नसताना त्या ठिकाणी हा कार्यक्रम करता येणार नाही. सहा नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी जाहीर करण्याचं त्याच्यावर त्यांनी नमूद केलेलं आहे. आमचा याच्यावरती आक्षेप आहे की ही जी प्रक्रिया आहे ती अत्यंत बेकायदेशीर आहे. पहिल्यांदा तुम्ही आमचे प्रभाग जाहीर करा, ते प्रभाग जाहीर केल्याशिवाय आम्ही या प्रक्रियेला तुमच्याबरोबर सहमत असणार नाही.
बरं, आता तुम्ही निवडणुकाच घेऊ नका असा तुम्ही सल्ला सत्ताधाऱ्यांना दिलाय, नेमकी आपली भूमिका काय?
मुळात काय की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी प्रचंड राजकीय हस्तक्षेप सुरू आहे. आपल्याला कल्पना आहे की माध्यमांमधून दाखवलं गेलं की या शहराचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना उपमुख्यमंत्री अजितदादांनी भेटण्यासाठी बोलवलं वगैरे वगैरे, टीव्हीत तसं दिसलं, त्याचं जरा स्टेटमेंट आलं, पण प्रत्यक्षात त्याचबरोबर त्या ठिकाणी शहराचे आमदार जे आहेत हे जाऊन मुख्यमंत्री मोदींना भेटले. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्यांनी त्यांच्या मार्फत नगर विकास विभागावरती फोन करायला लावला, दबाव आणला त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती. दुसऱ्या बाजूला अजितदादांना देखील त्यांनी फोन करायला लावला, त्यांचा दबाव त्या ठिकाणी आणला. या ठिकाणी स्थानिक जे इच्छुक आहेत शिंदे सेनेचे ते सगळे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी ठाण मांडून आहेत. आणि दुसरे उपमुख्यमंत्री जे घटनाबाह्य उपमुख्यमंत्री आहेत, दोन पद आहेत उपमुख्यमंत्र्यांची, एकनाथ शिंदे जे आहेत त्या एकनाथ शिंदेच्या माध्यमातून ज्यांच्याकडे हे खातं आहे नगरविकासचं, त्या खात्याच्या अधिकाराचा दुरुपयोग करण्यासाठी त्या ठिकाणी हा सगळा सारीपाट सुरू आहे. अशा पद्धतीने जर राजकीय हस्तक्षेप करून तुम्हाला त्या ठिकाणी निवडणुका घ्यायच्या असतील मॅनेज करून, तर आमचा ठाकरे शिवसेनेचा स्पष्ट आरोप आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रभाग चोरी करण्याचं काम या माध्यमातून करताय. अशा पद्धतीने प्रभागांची चोरी करून, सोयीचं राजकारण करून, सोयीचे प्रभाग निर्माण करून मॅनेज केलेली निवडणूक जर त्या ठिकाणी तुम्ही करणार असाल तर लोकशाही संपलेली आहे. यातली पारदर्शकता तुम्ही तोडवलेली आहे पायाखाली, नियम धाब्यावरती बसवलेले आहेत, ही हुकुमशाही आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका घ्यायच्या असतील तर आमचं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे की तुम्ही निवडणुका घेऊच नका. आज अडुसष्ट पैकी जवळपास सहासष्ट विद्यमान नगरसेवक हे या शहराच्या आमदारांच्या दावणीला आहेत. मग असं असताना बरं भीती कशाची वाटते? तुम्ही घाबरता का बरं या निवडणुकीला पारदर्शकपणे सामोरं जायला? मुळात दोन हजार अठराची जी काही प्रभाग रचना होती त्यानंतर लोकसंख्या वाढलेली नाही, नगरसेवकांची संख्या वाढलेली नाही, सगळी परिस्थिती जैसे थे. असं असताना सुद्धा नदी, नाले, ओढे आणि ब्रिज हे सगळे त्या ठिकाणी बाजूला करून त्याचे नियम धाब्यावरती बसून तुम्ही रचना केली. त्यामुळे तुम्ही तुमचा पराभव जो आहे जनतेतला त्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. चाळीस हजार मतांचं मताधिक्य त्या ठिकाणी तुम्हाला मिळालं असं तुम्ही सांगता, निवडणूक एकतर्फी आहे असं वारंवार सांगता, पण प्रत्यक्षात तुम्ही निवडणूक घ्यायला घाबरता, म्हणून तुम्ही ही प्रक्रिया मॅनेज करायचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय.
मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याबद्दल देखील आपण आयोगाकडे तक्रार केली आहे, नेमकं काय म्हणणं आहे?
कसं आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेचा मुख्य अधिकारी कोणी असेल तो आयुक्त तथा प्रशासक श्री यशवंत डांगे आहेत. ते यशवंत डांगे आहेत ते फार गुणवंत असल्यासारखे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला दिसत आहेत. मुळात ही प्रक्रिया जी आहे ती राबवताना जी प्रभाग रचना केली गेली ती काही नेत्यांच्या वैयक्तिक खाजगी अड्ड्यावरती बसून त्या ठिकाणी केली गेली आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. ज्या पद्धतीनं पारदर्शकपणे ही करायची त्यांनी ती केलेली नाही, त्यामुळे कुणास तरी घरगडी असल्यासारखं जर ते वागणार असतील तर त्या बाबतीमध्ये आम्ही आयोगाकडे तक्रार केलेली आहे. आमचं म्हणणं त्या ठिकाणी आहे की आम्हाला डांगेंसारख्या भ्रष्ट आणि एकतर्फी पद्धतीने त्या ठिकाणी संगनमत करून अशा पद्धतीची रचना करणाऱ्या आयुक्तापेक्षा स्वच्छ प्रतिमेचा भ्रष्ट नसलेला आयुक्त जो आहे तो या निवडणूक प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी आपण सक्षम अधिकारी म्हणून नियुक्त करून त्या ठिकाणी ही प्रक्रिया राबवावी.
धन्यवाद सर, आपण डिजिटल अहिल्यानगरला आपलं मनोगत व्यक्त केलं. मनपा प्रभाग रचनेसंदर्भात मोठ्या प्रमाणात संशय कल्लोळ माजल्याचं देखील पाहायला मिळते, अशीच भूमिका किरण काळे यांनी मांडली आहे.